नमस्कार, CITIZEN NEWSमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण चर्चा करणार आहोत आज झालेल्या निवडणुकीसंदर्भात. आज कल्याण लोकसभेची निवडणूक सकाळी 7 वाजल्यापासून सुरू झाली. आजच्या निवडणुकीमध्ये चर्चा करण्यासारखा विषय असा आहे की या लोकसभेमध्ये सर्वात मोठा सावळा गोंधळ बघायला मिळाला. जवळपास 1 लाख मतदार त्यांची नावं जे आहे ते गायब झालेली दिसून आली. विशेष करून जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांचीच नावं गायब झालेली दिसून आली. ज्यांचे पांढरे मतदान कार्ड होते ते पूर्ण अख्खा बंचच्या बंच मतदार यादीतून डिलीट झाल्याचं सांगण्यात आलेलं आहे. आणि प्रत्येक मतदार केंद्रावर नावं गायब झाल्याची ओरड होती, पण जे तिकडे मतदान अधिकारी किंवा जे कोण होते पण त्यांनी कुठलाही त्यातला सोल्युशन काढू शकले नाही. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे असा आहे की या सावळा गोंधळमुळे जे नावं गायब झालेली आहेत ती नावं गायब झाल्यानंतर काही संस्थेनी आता पुढाकार घेऊन याबद्दल रिपिटिशन दाखल करण्याच्या तयारीत आहे. ही लोकसभा निवडणूक रद्द करावी, विशेष करून kalyanloksabha जी निवडणूक आहे ती फेरनिवडणूक घेण्यात यावी अशी मागणी करण्यात येणार आहे. आणि दुसरा मुद्दा असा आहे की या निवडणुकीमध्ये सकाळपासूनच सगळ्या मतदार केंद्रामध्ये सत्ताधारी जे आहेत त्यांची ताकद दिसून येत होती. मतदारांच्या हातात ज्या स्लिपा होत्या ते चिन्हासकट सगळे आतमध्ये जात होते. प्रोसिडिंग ऑफिसर बोला, पोलिंग एजंट बोला, कोणी त्याच्यावर ॲक्शन किंवा ऑब्जेक्शन घेताना दिसत नव्हते. पोलीस, मतदान अधिकारी हे कुठल्याही गोष्टीला विरोध करत नव्हते. कोणी येत होतं, कोणी जात होतं, कोणी कोणाला कसंही बोलत होतं असं दिसून आलं. आणि तिसरं महत्त्वाचं विशेष म्हणजे बोगस मतदान. बोगस मतदान मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. त्याच्यातून 4-5 मतदारांनी त्याचा निषेध नोंदवला. निषेध नोंदवल्यानंतर त्यांनी स्वतःला प्रूफ केलं की आम्ही खरे मतदार आहोत, पण त्यांच्या नावाने ऑलरेडी कोणीतरी मतदान करून गेलं होतं. तर निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी त्यांचं बॅलेट पेपरच्या माध्यमातून त्यांचं मतदान तर करून घेतलं आहे, पण ही नामुष्की निवडणूक अधिकाऱ्यांवर आलेली आहे की त्यांच्या बूथवर बोगस मतदान झालं तरी कसं झालं हा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. आणि तिकडे बसलेले पोलिंग एजंट जे आहेत ते काय करतायत, ते काय बघत होते, हा पण आता प्रश्न एक निर्माण झालेला आहे. आणि तिसरं महत्त्वाचा विषय आहे की पोलीस आणि सरकारी यंत्रणेचा गैरवापर होताना दिसलेला आहे. एकंदरीत कल्याण लोकसभेबद्दल बोलायला गेलं तर या लोकसभेची निवडणूक फेरनिवडणूक होईल की काय, आता आता शंका अशी निर्माण झालेली आहे. पण आजचं झालेलं मतदान हे समाधानकारक नाही आहे. मतदारांची घटलेली संख्या हे फक्त नावं गायब झाल्यामुळे झालेली आहेत. मतदारांनी चांगला उत्साह दाखवला होता. आता ते मतदार यादीमधून ज्यांची नावं गायब झाली ती कोणाचे मतदार होते की त्यांच्याकडून त्यांना भीती होती म्हणून सत्ताधाऱ्यांनी गायब केलेली नावं आहेत, असा आरोप आता होऊ लागलेला आहे. येत्या 4 तारखेला निकाल जो लागणार आहे तो धक्कादायक असू शकतो किंवा सत्ताधाऱ्यांची बाजूनी लागू शकतो असं दिसून येत आहे. धन्यवाद.